वसंत ऋतूची फुले उमलत असताना एप्रिल महिना Vrishabh राशीखाली जन्मलेल्यांसाठी एक ताजी आणि उत्साहवर्धक ऊर्जा घेऊन येणार आहे. हा महिना अभिव्यक्ती, संबंध आणि निर्णायक कृती करण्याबद्दल आहे. विश्व तुम्हाला मोकळेपणाने बोलण्यासाठी, तुमचे अंतरंग विचार सामायिक करण्यासाठी आणि तुमच्या सभोवतालच्या जगाशी मनापासून संवाद साधण्यासाठी आमंत्रित करते. मागे हटणे हा पर्याय नाही. तारे प्रामाणिक संवाद आणि तुमच्या ध्येयांकडे सक्रिय पावले उचलण्यासाठी एकरूप होतात. Vrishabh राशीबद्दल बोलायचे झाले तर हे लोक स्वभावाने खूप मेहनती असतात. त्यामुळे त्यांच्या त्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायात आणि कार्यक्षेत्रात भरपूर यश मिळते. त्यांच्या व्यक्तिमत्वातही कामुकतेची भावना आहे. हे लोक नेहमी सर्व क्षेत्रात भौतिक सुख मिळवण्याचा प्रयत्न करतात. हे लोक आपलं काम ठराविक वेळेत पूर्ण करतात आणि इतरांच्या प्रयत्नांचेही कौतुक करतात. या राशीच्या लोकांना आकर्षित करणे सोपे नाही. Vrishabh राशीचे लोक आतून खूप मजबूत असतात आणि त्यांचे आरोग्यही चांगले असते. तर अशा या Vrishabh राशीचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे Masik rashifal कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vrishabh Rashi एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना एक महत्त्वाचा महिना आहे, जो तुम्हाला कोणत्याही शंकांपासून मुक्त होण्यास आणि तुमचा खरा स्वभाव चमकू देण्यास प्रोत्साहित करतो. जर तुम्ही काही वैयक्तिक गोष्टी शेअर करण्याचा किंवा अर्थपूर्ण संभाषण सुरू करण्याचा विचार सुरू करण्याचा विचार करत असाल तर आता योग्य वेळ आहे. वैश्विक ऊर्जा मनापासून संवाद साधण्यास अनुकूल असते आणि परिस्थिती तुमच्या बाजूने स्पष्टपणे जुळेल. जणू काही विश्व तुम्हाला स्वतःला व्यक्त करण्यासाठी आदर्श अवस्था देत आहे. तुम्हाला फक्त प्रकाश झोतात येण्याची आवश्यकता आहे. शब्दांची ताकद स्वीकारा. तुमचे सत्य बोलण्याने वै तुमचे सत्य बोलण्याने वैयक्तिक आणि नातेसंबंधांमध्ये महत्त्वपूर्ण प्रगती होऊ शकते. संधी भरपूर आहेत, पण त्यासाठी तुमच्या पुढाकाराची आवश्यकता आहे. गोष्टी घडण्याची वाट पाहू नका, त्या घडवून आणा. तुमच्या मूल्यांशी खरे राहणे आणि तुमच्या संवादात प्रामाणिक राहणे हाच यशाचा मार्ग मोकळा करेल. या महिन्यात तुमचे व्यावसायिक जीवन गतिमान होणार आहे. तुम्ही केलेल्या कृती तुमच्या करिअरच्या मार्गावर आणि आर्थिक स्थिरतेवर लक्षणीय परिणाम करू शकतात. तुमच्या कामाच्या प्रयत्नांमध्ये जाणीवपूर्वक आणि वेळेवर काम करा. नवीन कल्पना मांडणे असो, पदोन्नतीसाठी अर्ज करणे असो किंवा प्रकल्प सुरू करणे असो, त्वरित कृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. इतरांकडे दुर्लक्ष होऊ शकते इतरांकडे दुर्लक्ष होऊ शकते अशा कामांमध्ये पुढाकार घेण्यास अजिबात संकोच करू नका. पुढे जाण्याची तुमची तयारी सहकार्य आणि वरिष्ठांच्या नजरेतून सुटणार नाही.
प्रामाणिकपणाने मिळवलेले यश चिरस्थायी असते. शॉर्टकट किंवा योजना टाळा, ते तुमच्या मूल्यांशी जुळत नाहीत आणि उलट परिणाम करू शकतात. तुमचे व्यावसायिक नेटवर्क मजबूत करा. समवयस्करांशी संवाद साधा, उद्योग कार्यक्रमांना उपस्थित राहा आणि नवीन सहकार्यासाठी खुले राहा. तुमचे दृष्टिकोन सामायिक करा. तुमचे विचार आत्मविश्वासाने व्यक्त करा. तुमचा दृष्टिकोन इतरांना प्रेरणा देऊ शकतो आणि नवीन संधींचे दरवाजे उघडू शकतो. या महिन्यात धोरणात्मक नियोजन करणे आवश्यक आहे. तुमच्या आर्थिक उद्दिष्टांचा आढावा घेण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमच्या गुंतवणुकीला अनुकूल करण्यासाठी आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्यावा. कृती करणे महत्त्वाचे असले तरी तुमचे आर्थिक निर्णय विचारपूर्वक घेतले पाहिजेत, त्यामुळे आवेग टाळावा. योग्य संशोधनाशिवाय धोकादायक उपक्रम टाळावेत. एप्रिल महिना तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधावर एक उबदार प्रकाश टाकतो. मोकळ्या मनाने संवाद साधल्याने संबंध अधिक खोलवर आणि सुसंवाद वाढू शकतो. मनापासून संभाषणे. जर तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला काही सांगायचे ठरवले असेल, मग ते कौतुक असो, काळजी असो किंवा प्रेमाची घोषणा असो, तर आता ती वेळ आली आहे. यासाठी मनापासून संभाषण करा. संवाद हा दुतर्फा मार्ग आहे. इतर तुमच्याशी काय शेअर करतात याकडे लक्ष द्या. परस्पर समज वाढा. सक्रियपणे ऐकून घ्या. भूतकाळातील समस्या सोडवा. कोणतेही प्रलंबित संघर्ष किंवा गैरसमज दूर करा. प्रामाणिक संवाद जखमा भरून काढू शकतो आणि बंध मजबूत करू शकतो. या महिन्यात नवीन संबंधांसाठी मोकळे राहा. तुमचा मोकळेपणा संभाव्य भागीदारांना आकर्षित करू शकतो. सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी व्हा आणि नवीन लोकांना भेटण्यासाठी ग्रहणशील राहा. प्रामाणिकपणा आकर्षित करतो. तुमचा खरा स्वभाव सर्वांना दिसू द्या. लोक प्रामाणिकपणाने आत्मविश्वासाकडेच आकर्षित होतात. नातेसंबंधात असलेल्यांसाठी तुमचे बंध अधिक दृढ करा. तुमच्या आकांक्षा शेअर करा आणि तुमच्या जोडीदाराची स्वप्ने ऐका. सहयोगी नियोजन तुमच्या जवळ आणू शकते. दर्जेदार वेळ घालवा. एकत्र घालवलेल्या क्षणांना प्राधान्य द्या. जेवण किंवा फिरायला जाणे यासारखे साधे हावभाव जवळीक वाढवू शकतात. कुटुंब आणि मित्रपरिवाराबद्दल बोलायचे झाले तर यावेळी तुम्ही पुन्हा कनेक्ट व्हा. ज्या कुटुंबातील सदस्यांशी किंवा मित्रांशी तुम्ही बऱ्याच काळापासून बोलला नाही त्यांच्याशी संपर्क साधा. तुमचा पुढाकार महत्त्वाचे नातेसंबंध पुन्हा जागृत करू शकतो. आनंद आणि चिंता शेअर करा. तुमचे यश आणि संघर्ष दोन्ही शेअर करण्यास अजिबात संकोच करू नका. प्रियजन तुमच्या आयुष्यातील सामील झाल्याबद्दल आनंदी असतात. आरोग्य आणि कल्याणाबद्दल बोलायचे झाले तर तुमचे कल्याण हा तुमच्या जीवनातील इतर सर्व क्षेत्रांना आधार देणारा पाया आहे. एप्रिल महिना तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेण्याचा महत्त्वावर भर देतो. या महिन्यात तुमच्या दिनचर्येत व्यायामाचा समावेश करा. चालणे, सायकलिंग किंवा गटखेळ यासारख्या क्रियाकलापांमुळे तुमची ऊर्जा आणि मूड वाढू शकतो.
पोषण महत्त्वाचे आहे. फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्याने समृद्ध संतुलित आहार घ्या. योग्य पोषण तुमच्या शरीराला आणि मनाला ऊर्जा देतो. विश्रांती आणि पुनर्प्राप्ती. तुम्हाला पुरेशी झोप मिळत आहे याची खात्री करा. आरोग्य आणि लवचिकता राखण्यासाठी विश्रांती आवश्यक आहे. या महिन्यात ध्यान, योग किंवा जर्नलिंग यासारख्या तंत्रांमुळे तुम-, तुम्हाला केंद्रित राहण्यास आणि तणावाचे व्यवस्थापन करण्यास मदत होऊ शकते. स्वतःला तुमच्या भावना अनुभवण्याची आणि व्यक्त करण्याची संधी द्या. गोष्टी दाबून ठेवल्याने अनावश्यक ताण येऊ शकतो. गरज पडल्यास आधार घ्या. जर तुम्हाला जास्त ताण येत असेल तर सल्लागार किंवा विश्वासू व्यक्तीशी बोलण्याचा विचार करा. एप्रिल हा महिना धैर्य, प्रामाणिकपणा आणि पुढाकार यांना बक्षीस देणारा महिना आहे. या गतिमान कालावधीचा Vrishabh राशीच्या लोकांनी जास्तीत जास्त फायदा कसा घ्यावा? तर मोकळेपणाने संवाद साधावा. तुमच्या वैयक्तिक जीवनात असो किंवा व्यावसायिक जीवनात तुमचे विचार आणि भावना मोकळेपणाने व्यक्त करा. संकोच दूर करा. जर भीती किंवा शंका तुम्हाला मागे ठेवत असेल तर लक्षात ठेवा की हा धोका पत्करण्यासाठी अनुकूल काळ आहे. तुम्हाला हवा असलेला आधार उपलब्ध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सक्रिय राहा. संधी आपोआप येतील, पण त्यासाठी तुमच्या कृतीची आवश्यकता आहे. संकोचामुळे ते गमवू नका. वेळेवर काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्पर्धात्मक परिस्थिती, विशेषतः कामाच्या ठिकाणी त्वरित कृती केल्याने तुम्हाला फायदा होऊ शकतो. प्रामाणिकपणा हा सर्वोत्तम धोरण आहे. तुमच्या तत्वांना चिकटून राहा. अप्रामाणिक किंवा कुटील वर्तनात गुंतण्याचा कोणताही मोह टाळावा. ते तुमच्या स्वभावात नाही आणि ते तुमच्यासाठी चांगले ठरणार नाही. उदाहरणाद्वारे मार्गदर्शन द्या. जे योग्य आहे ते करण्याची तुमची वचनबद्धता इतरांना प्रेरणा देऊ शकते आणि तुमची प्रतिष्ठा वाढवू शकते. या महिन्यात आळस आणि आत्मसंतुष्टता टाळा. प्रेरित राहा. तुमची ध्येये डोळ्यासमोर ठेवा आणि ती साध्य करण्यासाठी मेहनती राहा. जबाबदारी स्वीकारा. कामांची मालकी घेणे आणि ते पूर्ण करणे विश्वासार्हता दर्शवते आणि त्यामुळे मोठ्या संधी मिळू शकतात. अतिविचार केल्याने संधी हुकू शकतात. तुमच्या अंतःप्रेरणेवर विश्वास ठेवा आणि कृती करा. इतर कसे प्रतिसाद देतील याची काळजी केल्याने तुम्ही बोलण्यापासून रोखू शकता. लक्षात ठेवा की खुल्या संवादामुळे अनेकदा सकारात्मक परिणाम मिळतात. या महिन्यामध्ये गोष्टी पुढे ढकलल्याने अनावश्यक ताण आणि प्रलंबित कामे निर्माण होऊ शकतात. स्वतःला जबाबदार ठेवण्यासाठी वेळापत्रक तयार करा. लक्ष विचलित करणारे घटक तुमच्या प्राधान्यक्रमांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या ध्येयांमध्ये योगदान न देणाऱ्या क्रियाकलापांवर वेळ मर्यादित करा. यशस्वी होण्याचा दबाव तुम्हाला अनैतिक पर्यायांचा विचार करण्यास प्रवृत्त करू शकतो. त्यासाठी तुमच्या मूल्यांवर ठाम राहा. शाश्वत यश हे शॉर्टकटने नव्हे तर सातत्यपूर्ण प्रयत्नाने मिळते. या महिन्यात Vrishabh राशीच्या लोकांनी एखादा कोर्स घेण्याचा किंवा तुम्हाला आवडणारा छंद जोपासण्याचा विचार करा. तुमच्या प्रगतीचे मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढा आणि नवीन वैयक्तिक ध्येये निश्चित करा.
तुमच्या यशाची कदर करा, ते कितीही लहान असले तरी. तुमची प्रगती ओळखल्याने आत्मविश्वास वाढतो. एकंदरीत पाहता Vrishabh राशीच्या व्यक्तींसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना एक उत्साही आणि परिवर्तनाचा काळ आहे. मोकळेपणा स्वीकारून, वेळेवर कृती करून आणि तुमच्या मूलभूत मूल्यांचे पालन करून तुम्ही महत्त्वपूर्ण वैयक्तिक आणि व्यावसायिक प्रगतीसाठी पाया रचू शकता. विश्व तुमच्या बाजूने आहे. तुमच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी परिस्थिती जुळवून घेत आहे. लक्षात ठेवा, हा महिना मोठ्या बदलांचा नाही तर प्रामाणिकपणे व्यक्त होण्याचा आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या संधींचा फायदा घेण्याचा आहे. तुमच्या नैसर्गिक दृढ निश्चय आणि दृढ निश्चय ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. त्याचा वापर पुढील मार्गावर निगेटिव्ह करण्यासाठी करा. तुमचे विचार आणि भावना या महिन्यामध्ये मोकळेपणाने शेअर करा. संधी तुम्हाला शोधण्याची वाट पाहू नका, त्या शोधा आणि निर्णायकपणे कृती करा. सर्व व्यवहारात स्वतःशी खरे राहा. तुमच्या नात्यांमध्ये गुंतवणूक करा, ते शक्ती आणि आनंदाचे स्रोत आहे. तुमचे कल्याण सर्वात महत्त्वाचे आहे. तुमच्या शरीराचे आणि मनाचे संगोपन करा. Vrishabh राशी, जीवन हा एक प्रवास आहे आणि हा महिना तुमच्या मार्गातील एक महत्त्वाचा मार्ग. तुमच्या मार्गात येणाऱ्या अनुभवांना स्वीकारा, त्यातून शिका आणि आत्मविश्वासाने आणि कृपेने पुढे जात राहा. वाढ, अर्थपूर्ण संबंध आणि तुमच्या आकांक्षाच्या पूर्ततेने भरलेल्या या महिन्यासाठी हा महिना आहे. Vrushabh, तुम्ही जे काही देऊ शकता त्यासाठी जग तयार आहे. म्हणून प्रकाश झोतात आणि तुमचा आवाज सर्वांना ऐकू द्या. Vrishabh राशी, तुम्हाला परिवर्तनकारी आणि सक्षम एप्रिलच्या शुभेच्छा.